नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा मित्र Rohan Jagtap तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आम्ही देवबाग बीचवर पुन्हा एकदा ड्रोन उडवला. खाली दिसत होतं शांत गाव, एका बाजूला हळूच वाहणारी नदी आणि दुसऱ्या बाजूला पसरलेला समुद्र. या दोघांच्या मधोमध वसलेलं हे देवबाग खूप साधं पण तितकंच सुंदर. रस्त्याने जाणाऱ्या गाड्या, किनावर किनाऱ्यावर उभ्या होड्या आणि सकाळच्या हवेतला तो फ्रेश फील, हे सगळं कॅप्चर करताना खरंच वाटलं इथे वेळ थांबतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आत्ता आहे ओटी. ओटी आल्यामुळे समुद्राचं पाणी किती लांब गेलेलं आहे. काल रात्रीच जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर पाणी पूर्ण हे दिसतंय ना, इथपर्यंत आलं होतं. तर हा आहे तारकर्लीचा बीच. तारकर्लीच्या बीचवरती आम्ही आता स्टे केलेला आहे आणि ह्या बीचच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला तुम्ही बघू शकताय हा जो आहे होमस्टे, ह्या साई बीच होमस्टे, इथे आम्ही आज स्टे केलेला आहे. तर अगदीच बीचच्या जवळच आम्हाला हा हॉटेल मिळालं. हे बघा, तुम्ही बघू शकताय काल रात्री इथपर्यंत पाणी होतं आणि आज कुठे किती लांब पाणी गेलंय.
मित्रांनो, आता आपण चाललो आहोत अशा एका बीचकडे जिथे गाव इथेच संपतं. पुढे आहे नदी, समुद्र आणि तिघांचा सुंदर संगम. हा गावचा शेवटचा टप्पा आणि गावच्या तिन्ही बाजूंनी फक्त पाणीच पाणी.
घर खर्चायला.
या रस्त्याने जाताना दोन्ही बाजूला उभे असलेली नारळाची झाडं, शांत वातावरण आणि आजूबाजूचा निसर्ग खूपच सुंदर वाटतो. इथे येताना कुठलाही गोंगाट नाही, फक्त निसर्ग आणि मनाला शांत करणारे क्षण. आम्ही आलो आहोत देवबाग गावच्या शेवटच्या टोकाला. इथे एक खूप छोटासा बीच आहे आणि इथेच गाव संपतं. तुम्ही पाहू शकता, देवबागची नदी इथेच येऊन थेट समुद्राला मिळते. नदी आणि समुद्राचा हा संगम खूपच सुंदर दिसतो. या छोट्या बीचवर येणाऱ्या लाटा नेमक्या कुठून आणि कशा येतात हे पाहताना खरंच समजत नाही. फक्त निसर्ग पाहत राहावासा वाटतो.
इथे नदी आणि समुद्राचा संगम झालेला आहे. हा देवबाग बीच आहे आणि हा एंड आहे. बघा तुम्ही, या बाजूनी पण समुद्र, हे देवबाग गाव आणि इकडे आहे ही नदी. किती सुंदर आहे.
हा सुंदर क्षण आणि छोटासा बीच आम्ही मनात साठवून ठेवत इथल्या वाळूतल्या पाऊलखुणा, लाटांचा आवाज आणि आजूबाजूला फिरणारी माणसं हे सगळं आठवणीत राहणार आहे. देवबागचा हा शांत कोपरा आम्हाला खूप काही देऊन गेला.
आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आहोत मालवणकडे आणि चिवळा बीचकडे. मालवणच्या बाजारपेठातून फिरताना लहान लहान रस्ते, दोन्ही बाजूला दुकाने, घरे, पण तरीही कुठेच घाई नाही, कुठेच ट्रॅफिक नाही. हा प्रवास वेगासाठी नाही, तो अनुभवण्यासाठी आहे.
मालवण मार्केट. तो ते पॅराग्लायडिंग दिसते का तो तिथं?
मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहोत चिवळा बीचला. चिवळा बीच हा मालवण शहरालगत असलेला एक सुंदर आणि स्वच्छ समुद्रकिनारा आहे. हा बीच मालवण बाजारपेठेपासून अगदी जवळ असल्यामुळे पोचायला खूप सोपा आहे. इथल्या खास गोष्टी म्हणजे मऊ वाळू, स्वच्छ पाणी आणि सनसेट खूप सुंदर दिसतो. हा बीच फॅमिली, किड्स, इव्हिनिंग वॉकसाठी खूप चांगला आहे. इथे पाणी तुलनेत शांत असल्यामुळे लोक आरामात फिरताना दिसतात.
हे बघा मित्रांनो, आता आपण आत चाललोय. हे समोर जे दिसतंय ते आशा लंच होम. आम्ही आलेलो आहोत इथे आशा लंच होम, जो चिवळे बीच आहे त्या बीचच्या इथे एक आशा लंच होम नावाचं एक हॉटेल आहे, तिथे आम्ही लंच करायला आलोय. खूप सारे यूट्यूबर्सचे मी व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये त्यांनी रिकमेंड केलेलं आहे की चांगले आहे. तर आम्ही आता इथे आलेलो आहेत. चिवळे बीच बघितल्यानंतर इथे एक राजकोट किल्ला आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला एक मोठा स्टॅच्यू आहे, तो बघायला जाणार आहेत. आणि तो बघून मग आम्ही इथं थोडं एक्सप्लोअर करणार आणि आम्ही जाणार आहे. तर चला मग तुम्हाला ते दाखवतो आशा लंच होम कसं आहे.
मित्रांनो, मालवणमध्ये ऑथेंटिक मालवणी स्वाद हवे असेल तर आशा लंच होमला नक्की या. ताजं आणि स्वादिष्ट जेवण, खास करून सुरमई थाळी, क्रॅब थाळी, पापलेट थाळी इथे खूप प्रसिद्ध आहे. स्वच्छ वातावरण, प्रेमळ सेवा आणि कोकणचा खरा स्वाद फक्त इथे अनुभवता येतो.
मित्रांनो, आता आम्ही इथे सुरमई थाळी आणि व्हेजमध्ये पनीर मसाला आणि व्हेज मालवणी थाळी सांगितलेली आहे. तर आमच्यामध्ये एकच जण नॉनव्हेज असल्यामुळे त्यांनी सुरमई थाळी सांगितली आणि बाकी आम्ही तिघे पण व्हेज आहोत. तर आम्ही मा व्हेज मालवणी थाळी आणि पनीर मसाला आणि चपात्या सांगितल्यात. तर ती आता ऑर्डर आल्यानंतर बघूयात. हे बघा, माझ्या मागे हॉटेल आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय व्हेज थाळी आलेली आहे. त्याच्यामध्ये वाटाण्याची उसळ, डाळ, एक सुकी भाजी, आळू मुळ्याची, सोलकढी, लोणचं, श्रीखंड, चपाती, पापड.
मित्रांनो, बघू शकता ही सुरमई थाळी आलेली आहे, व्हेज थाळी, पनीर मसाला. तुम्हाला टेस्ट केल्यानंतर सांगतो की टेस्ट कशी आहे. सुरमई थाळीमध्ये एक सुरमईचा पीस आहे, फिश करी आणि बाकीच्या गोष्टी आहेत, अं, सुकट वगैरे. अ, मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की आम्ही निवती बीचला जाऊन आलो. तिथे ते लाईट हाऊस आहेत, ब्रिटिशकालीन आणि पोर्तुगीजकालीन, ते बघितले. गोल्डन रॉक बघितला, डॉल्फिन स्पॉटिंग बघितलं. ते काही डॉल्फिन दिसले नाहीत, पण तिकडेही गेलतो. आणि म्हातारीची चूल असे काही पॉईंट पॉईंट्स बघून आम्ही अ, सुनामी आयलँड आहे तिथे गेलो. तिथे काही वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केल्या. थोड्या वेळ आलो, आराम केला आणि आत्ता आलो आहे आम्ही मालवणला. मालवणला आम्ही इथे अ, थोडंसं स्ट्रीट वॉक केला आणि इथे थोडंफार बाजारामध्ये फिरलो. आमच्याबरोबर दोघं होते, ते अ, सिंधुदुर्ग किल्ला बघायला गेले. मी ऑलरेडी बघितला होता, त्याच्यामुळे मी काय बघितला नाही. अ, मित्रांनो, आता आपण आशा लंच होममध्ये जेवण केल्यानंतर जेवण सुंदर होतं. तुम्ही बघू शकताय माझ्या मागे आपण मालवणला आहे आणि मालवणमध्ये हे छत्रपती शिवाजी महाराजांची जी स्टॅच्यू आहे तो इथं उभारण्यात आलेला आहे. तर तो पाहण्यासाठी आपण आलो आहे. आपण आलेलो आहे मालवण येथे, राजकोट. छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं पुतळा आहे, स्टॅच्यू आहे, तो पाहायला आलो आहे. आणि त्याच्या एका त्या बाजूला तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ला दिसत असेल. अतिशय सुंदर अशी शिवाजी महाराजांची स्टॅच्यूची प्रकृती इथे उभारण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराजांचा हा एवढा अवाढव्य हा असा पुतळा आणि त्याच्या बरोबर समोर हे मालवण बीच आणि इकडे बघितलाल तर हा सिंधुदुर्ग किल्ला. खूप सुंदर असे हा शिवाजी महाराजांचा पुतळा इथं उभारण्यात आलेला आहे.